एकता, एकतेचं महत्त्व. जीवन आनंदी, रंगमय, मजेदार, सुंदरात सुंदर करणारा रत्न म्हणजे एकता होय. एकतेमुळे आपलं अस्तित्व टिकून राहतं. एकतेमुळे आपलं जीवन सुंदर होतं, रंगमय होतं, मजेदार होतं. या एकतेमुळे आपल्याला एक चांगला सुंदर मार्ग सापडतो, आपल्याला यश मिळते, आपली कीर्ती होते, आपला सन्मान होतो, आपला मान वाढतो. ही एकता असेल तरच आपल्या जीवनाला एक खरा अर्थ प्राप्त होतो. कारण एकता फार महत्त्वाची आहे. या एकतेमुळे आपलं जीवन सुरक्षित राहतं, आपण सुरक्षित राहतो. आपलं आरोग्य टिकून राहतं. परंतु एकता नसेल तर मात्र आपलं जीवन कंगाल होतं, नरकमय होतं. कारण एकीचे बळ हे फार मोठं असतं, महान असतं. म्हणून एकता असली पाहिजे आणि एकता टिकवता आली सुद्धा पाहिजे. एकीचं फार महत्त्व आहे, एकतेचं फार महत्त्व आहे, एकतेचं अगाध महत्त्व आहे. एकता नसेल, आपल्यामध्ये एकजूट नसेल, एकी नसेल तर आपल्याला कुणीही क्षुल्लक समजेल. आपल्या चांगल्या स्वभावाचा, भोळ्या स्वभावाचा आपला फायदा घेईल, आपल्याला फसवेल, आपलं अस्तित्व नष्ट करेल, आपला अवमान करील, अपमान करील, आपलं जीवन विस्कळीत करून टाकील. परंतु एकता जर असेल, एकी जर असेल तर कोणीही आपल्यासोबत खेटू शकत नाही, कोणीही आपल्यावर वाईट नजर ठेवू शकत नाही. आणि कोणीही आपल्याला अशक्त समजू शकत नाही. म्हणून एकतेचं महत्त्व फार आहे. एकता ही फार महत्त्वाची आहे, एकी ही फार महत्त्वाची आहे. मग एकता टिकून ठेवली पाहिजे, एकतेचं महत्त्व ओळखलं पाहिजे.
सर्वांनी एकमेकावर विश्वास ठेवून, एकमेकावर प्रेम करून, एकमेकासोबत चांगलं वागून, एकमेकांना सहकार्य करून एकता टिकून ठेवली पाहिजे. एकता टिकून ठेवण्यासाठी प्रेमाची गरज आहे, चांगल्या वागण्याची गरज आहे, चांगल्या बोलण्याची गरज आहे, चांगल्या राहण्याची गरज आहे, चांगल्या व्यवहाराची गरज आहे, चांगल्या वर्तनाची गरज आहे, सुंदर विचाराची गरज आहे, चांगल्या गुणाची गरज आहे, दुसऱ्यांच्या भावना ओळखण्याची गरज आहे, विश्वासाची गरज आहे, प्रेमाची गरज आहे, काम कष्टाची गरज आहे, ध्येय ध्यास जाणीवची गरज आहे, संयमची गरज आहे, सहनशीलतेची गरज आहे. एकमेकांचा एकमेकावर विश्वास असला तर एकता टिकून राहते, कारण विश्वास हा फार महत्त्वाचा असतो. एकमेकावर विश्वास नसेल तर एकता टिकून राहत नाही. एकमेकाच्या मनात एकमेकाबद्दल जर संशय असेल, पक्का विश्वास नसेल, खात्री नसेल, काकूपण असेल तर मात्र एकता टिकत नाही, ती नष्ट होते. म्हणून एकता टिकून ठेवण्यासाठी प्रथम एकमेकावर विश्वास पाहिजे, प्रगल्भ पक्का विश्वास पाहिजे, कारण विश्वासाशिवाय काही नाही. कारण आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही, विश्वासासारखी कोणती दैवी शक्ती नाही. म्हणून एकमेकावर विश्वास असला पाहिजे. तसेच एकमेकावरील विश्वास ढवळू नये, एकमेकावरील विश्वास कमी होऊ नये, यासाठी चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं वर्तन केलं पाहिजे, व्यवहार चांगला केला पाहिजे, चांगल्या गुणाची सांगड घातली पाहिजे, व्यवस्थित वागलं पाहिजे. कोणाचा विश्वासघात करू नये, कोणाचा विश्वास तोडू नये, कोणाचं नुकसान करू नये, कोणाची फसवणूक करू नये, कोणाला खोटं बोलू नये. तरच एकता टिकून राहते, एकी टिकून राहते, मैत्री टिकून राहते. खोटं बोलू नये. खोटं बोलण्याने सुद्धा एकता तुटत असते. आपल्या फायद्यासाठी, स्वार्थासाठी, अहंकारासाठी, मोठेपणासाठी या इतर गोष्टीसाठी खोटे कधीच बोलू नये, कारण खोटे बोलण्यामुळे विश्वासघात होतो, फार मोठं नुकसान होतं आणि एकदा विश्वासघात झाल्यानंतर पुन्हा त्याचा दुसऱ्यावर विश्वास बसत नाही, एकमेकावर विश्वास बसत नाही. म्हणून आपला विश्वास एकमेकावर कायम टिकून ठेवण्यासाठी, एकमेकाबद्दल आदर सन्मान टिकून ठेवण्यासाठी, एकमेकाबद्दलचं प्रेम टिकून ठेवण्यासाठी कोणीही विश्वासघात करू नये, खोटे बोलू नये. चांगले राहावे, सुंदर राहावे, चांगले विचार ठेवावे, तर एकता टिकून राहते. आणि एकतेचं महत्त्व ओळखा. म्हणून एकजूट ही फार महत्त्वाची आहे, एकी ही फार महत्त्वाची आहे. एकतेमुळे आपलं जीवन सुंदर होते, एकतेमुळे आपली विकास आपला विकास होतो, प्रगती होते. एखादं कठीण काम, एखादं खूप खूप कठीण काम असेल, ते एकानं जर होत नसेल तर सर्वजण मिळून जर ते काम केलं तर ते लवकर होतं आणि सहज सोपं होतं. म्हणून सर्वांनी मिळून एखादं काम केलं तर ते लवकर होतं, सोयीस्कर होतं आणि चांगल्या रीतीने होतं. परंतु एखादं कठीण काम, एखादं खूप अवघड काम एकानंच करत बसलं तर त्याच्याने ते होणार नाही, लवकर तर होणारच नाही, होणार नाही, झालं तर चांगलं होणार नाही. म्हणून एकता ही फार महत्त्वाची आहे. एकी टिकून ठेवा, एकता टिकून ठेवा, एकीने वागा, विश्वासघात करू नका, प्रेम ठेवा, विश्वास ठेवा. प्रेमाने आणि विश्वासांनी, चांगल्या सुंदर विचारांनी, माणुसकींनी, चांगल्या गुणांनी एकता टिकून राहते. एकतेच वर्चस्व टिकून राहते आणि एकता टिकून राहिल्यामुळं आपलं अस्तित्व टिकून राहतं, आपलं जीवन सुंदर बनतं, आपलं जीवन रंगमय होतं. म्हणून एकता ही फार महत्त्वाची आहे. एकीचं महत्त्व ओळखा, एकीचं मूल्य ओळखा, एकता ठेवा. म्हणून कोणीही सर्वांनी आपल्या बांधवाबद्दल, आपल्या सर्वांबद्दल एकता असली पाहिजे. सर्व भारतीयात आपल्या एकता असली पाहिजे, एकी असली पाहिजे, सर्वांमध्ये एकी असली पाहिजे, दोन्ही भावामध्ये एकी असली पाहिजे. दोन्ही भावामध्ये जर एकी असेल तर कोणीही खेटू शकणार नाही आणि कोणी त्यांचं वाईट करू शकणार नाही. दोन्ही भाऊ एकजुटीने राहिले पाहिजे, एकीने राहिले पाहिजे, एकता ठेवून वागले पाहिजे. दोन्ही भावांनी एकमेकाबद्दल वर ठेवू नये, एकमेकाचा विश्वासघात करू नये, एकमेकाबद्दल संशय धरू नये, एकमेकाबद्दल वाईट विचार ठेवू नये. तर दोन्ही भावांनी एकमेकाबद्दल प्रेम ठेवलं पाहिजे, एकमेकाबद्दल चांगला विश्वास ठेवला पाहिजे, एकमेकांना मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, एकमेकाचे दुःख जाणून घेतलं पाहिजे.
एकमेकाच्या अडचणी, संकटे, समस्या जाणून घेतल्या पाहिजे आणि ते दोघांनी मिळून सोडवल्या पाहिजे. तर भावाभावामध्ये एकता टिकून राहते आणि त्यांचं जीवन चांगलं रंगमय होते, सुंदर होते आणि मग त्यांना कोणी खेटवू शकत नाही आणि दुसरं कोणी त्यांच्याबद्दल वाईट विचार करू शकत नाही. उलट त्यांचा मान वाढतो, सन्मान वाढतो, दर्जा वाढतो आणि त्यांचं जीवन सुंदर होतं, रंगमय होतं. म्हणून एकी फार महत्त्वाची आहे. प्रत्येक बाबतीत एकी फार महत्त्वाची आहे. लाकूड जर एकच असेल तर आपण ते सहज तोडू शकतो, परंतु लाकडाची जर मोळी असेल तर ते आपण तोडू शकत नाही, कारण त्यात ते सर्व लाकडे एकमेकाच्या सोबत असतात, एक संग बांधलेले असतात आणि ते एकमेकाचे साथीदार असतात, एकमेकाचे मित्र असतात आणि त्यांच्यात त्यांनी ते एकवटलेले असतात, म्हणून ते तुटू शकत नाही. परंतु एक लाकूड त्याला सोबत नसते, संगत नसते, काहीच नसते, ते सहज तुटते. म्हणून एकता ही फार महत्त्वाची आहे. त्या लाकडाच्या मुळीप्रमाणेच एकता ही फार महत्त्वाची असते. एकीमध्ये फार बळ असते, शक्ती असते, एक विश्वास असतो, एक प्रेम असतं. म्हणून एकता टिकून ठेवा, एकीने वागा, सुंदर वागा, छान वागा, पण एकता टिकून ठेवा. एकीचं बळ हे फार महत्त्वाचं असतं. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.